सकाळी दहा वाजताच्या आसपास आपल्याला एक माहिती मिळाली की आनंदबाईंच्या पाठीमागे जी गल्ली आहे त्या गल्लीमध्ये गाठी यांची एक बिल्डिंगचं काम चालू आहे चार मजली बिल्डिंगचं काम चालू आहे त्या बिल्डिंगमध्ये एक माणूस निश्चित पडलेला आहे त्या ठिकाणी आपला स्टाफ गेल्यानंतर ज्यावेळेस ते बघितलं त्या त्यावेळेस त्या ठिकाणी त्याच्या मानेवरती आणि पोटामध्ये असे टोकता शेतकरी गेले वार होते थोडं रक्त रक्तदिर्थ वगैरे पडले होतं तिथं त्यावरून आपण त्या जो मैत आहे मग त्याचे फोटो वगैरे आपण जे तिथले स्थानिक लोक आहेत त्यांना आपण दाखवून त्यातून मग त्याची ओळख राहू दत्तात्रेय बोराडे वय अडतीस वर्ष रारा माडा कॉलनी सासवड असे असले पण झालेले आहे आता आपण त्यानंतर ते त्या ठिकाणचा घटनाचं पंचनामा वगैरे केलेला आहे बोराडीचं पोस्टमॉर्टम केलेलं आहे तसेच घटनास्थळावरती फॉरेन्सिक टीम आहे पुण्यावरून फॉरेन्सिक टीमने जिप दिलेली आहे तिनकर पिंडिक्स प्रकृतीच ठिकाण आलेले आहेत ते काय जे तपासाचे भाग आहेत पिंगलपीठ एक्सपर्ट घेणे त्याचे हो ठसे घेणे वगैरे सगळी कारवाई केलेली आहे आणि खुणाचा गुणार्ग करून आता पुढील तपास प्रोषण करत आहेत अजून याच्यामध्ये आरोपी अजून निश्चितपणे हे संशयित आहेत संशयितांच्याकडे तपास चालू आहे सगळ्या गोष्टी आता काय सगळ्या ओकडले बोलू शकत नाही पण राईट ट्रॅकवर तपास आहे गुन्हा अर्ध करून आता खुनाचा गुन्हा केलेला आहे आणि तपास सुरू आहे केलेली